मित्रांनो, हीच ती गाडी आहे. खरं तर रील्सच्या नादामध्ये अपघात झालेला आहे या गाडीकडनं, असं स्थानिकांकडनं सांगण्यात येते. आपल्या मुलाचं ऑपरेशन होतं, त्या ज्यांचा कोणाचा अपघात झाला त्यांच्या मुलाचं ऑपरेशन होतं. ते दोघंही नवरा बायको मंचरहून जुन्नरच्या दिशेने येत होते आणि येत असताना कुरम फाट्याच्या आसपास जे कॉलेज आहे त्या कॉलेजच्या जवळ या गाडीनं खरं तर त्या व्यक्तीला उडवलं आहे आणि त्या धडकेमध्ये त्याचा मृत्यू झाला आहे.
मंचरला पायाचा ऑपरेशन.
त्यांची मिसेस जी आहे ती देखील जखमी स्वरूपामध्ये आहे.
खून अंदर है पूरा, भेजा अंदर है पूरा.
और वो आगे जो बम्पर है ना, उससे कुछ संबंध पहले ठोके हुआ किधर उसने, पहले ठोके हुआ किधर तो उसने इसके फटके यहाँ बैठ के
वो पहले कहा तो ठोक के आयला रहेगा वो, उसका कोई संबंधित नहीं है.
कुठं धडक बसली राऊतभाई?
हाँ,
हे काय इथं, हे बघा,
धडक कुठं बसली नेमकी?
हे जुना नारायण रोडला कुरण फाट्यावर पठाणच्या किरेश्वरच्या समोर.
कुरम फाट्यावर झालं का?
पठाणच्या गिरेसर समोरच.
बरं. हीच ती पिकअप आहे का अपघातामधली?
हा, ही पिकअप
ही स्पीकर.
कोणाचा मृत्यू झालाय नाव सांगा ना.
अमजद पीर मोहम्मद पठाण.
अमजद पीर मोहम्मद पठाण, पाशा तलाव.
जखमी कोण आहे?
त्यांची मिसेस आहे.
मयत झालेल्या व्यक्तीचं नाव अमजद पीर मोहम्मद पठाण, राहणार बादशाह तलाव. आणि
वय किती त्यांचं?
50.
50.
आणि त्यांच्या पत्नीचं नाव?
रुखसाना अमजद पठाण.
रुखसाना अमजद पठाण,
त्या जखमी आहेत का?
हा, त्याला हाताला मार लागला इथं.
ती जखमी.
त्यांना कुठे ॲडमिट केले?
इथं खैरे हॉस्पिटल.
खरे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे.
खैरे हॉस्पिटल नारायणगाव.
ड्रायव्हरचं नाव काय आहे पिकअपवाल्या?
नाही कळालं.
अजून नाही का?
पोलिसांनी ताब्यात घेतलं गेलं?
कुठली काय कळलं का नाही?
एक लाईन याची
एक लहर आहे.
कसा अपघात घडला?
अपघात ते मंचरवरून त्यांच्या पोराचा ॲक्सिडेंट होऊन त्यांच्या पोराचा ऑपरेशन होतं आणि ते जुन्नरला येत होते. त्यांचं ते मंचरला होते, मंचरवरून जुन्नरला येत होते त्यांच्या घरी.
हम्म.
बस झालं.
घरी येत असताना ते त्यांच्या बाजूने चालले होते बरोबर. गाडीच्या ओव्हरटेकमध्ये हा मॅटर झालेला आहे.
पी आहे ना,
हो, आणि ड्रायव्हर पूर्ण पिलेला आहे.
फुल पेलेलं आहे, फुल पेलेलं आहे.
हो.
तुम्ही पाहिलंय त्याला?
हो,
हो, आणि तो ऍक्सिडेंट झाल्यानंतर पळून गेला आणि जेव्हा
पळून गेलता.
आर्मी पासून पळून, आर्मी पासून.
जेव्हा पोरं त्यांना अडवायला गेली तर त्या पोरांच्या अंगावर गाडी टाकली.
हा, अँब्युलन्स वाले.
आंबोलीच्या अंगावर टाकले, आंबोलीच्या मागे.
हो,
म्हणजे पाठलाग करून याला ताब्यात घेतलंय.
हा, पाटलाग.
किती वय आहे याचं ड्रायव्हरचं?
यांचं वय 25, 27, 30, 30च्या आतच आहे.
तरी 30, 25.
हम्म.
दारू पिला होता पूर्ण.
हा, त्याच्या एक
बोल दादा.
पण आता त्यांच्या कुठे जास्त म्हणजे मेंदूला मार लागला होता.
होता आपला जुन्नरचा ना,
भेजा पूर्ण खालून
इथून काहीच नाही
मेंदूचं पूर्ण
डायरेक्ट इथून पूर्ण वरतून.
राहिलं.
म्हणजे डोक्यावरून गाडी गेली.
हा, इथून काहीच नाही राहिलं.
नाही नाही, डोक्याने हे पुस्तक सांगितलं त्यामुळं असं चिन्ह झालं डोक्यात.
हा, ती कोर घुसली. हा, म्हणजे हा, ही जी कोर आहे, ही कोर डोक्यात
चिंध्या झाल्या, चिंध्या.
हे रक्त सांडले
घुसली.
केस बिस सगळे.
पूर्ण.
हो, हे बघा ना, इथं भेजा आहे.
भेजा आहे बघा तिथं, भेजा आहे बघा.
हे बघा इथं भेजा आहे.
हा, अजूनही दिसतोय गाडीला. हो,
हे अँगल घुसले इथं, इथने घुसल्यामुळे ना हे पुरं असं तीन
काय झालंय?
हे बघा, इथून काहीच नाही राहिलं.
चार चार वाज झाले, चार.
साहेब, हे तीन चार घटना झाल्या. हे तरकारीवाले जे पिकअपच्या गाड्या आहे, 100च्या कमी स्पीड नसते आणि याच्यापासून आमची घर सगळी रस्त्यालाच आहे आणि एवढे फास्ट गाड्या चालवत्या, एवढ्या स्पीड गाड्या
तिथं स्पीड ब्रेकर व्हायलाच पाहिजे.
हा, वारंवार बादशाह तलावाला अपघात होतात, या अगोदर देखील झालेले आहेत.
चालवत्या. हो,
आणि
हो,
भरपूर नाही.
जिथं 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 वस्ती आहे तिथे ब्रेकर नाही टाकले आणि जिथं काही वस्ती नाही त्या ठिकाणी ब्रेकर टाकून ठेवले यांनी.
आणि तिथं स्पीड ब्रेकर नाहीये. नाही आहे. हा.
नाही, फक्त ब्रेक का सोल्युशन नाही ना, त्यांना पिकअप वाल्यांना पण काहीतरी मर्यादा पाहिजे ना चालवायची.
म्हणजे ओव्हरटेकच्या नादामध्ये
बरोबर.
हा.
मद्यधुंद पिकअप चालकामुळे हा अपघात घडलेला आहे.
हो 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 हो.
घडलेला आहे.
ठीक आहे.
नाही नाही, पिऊन चालला होता फुल,
आता माग आता माग
उसके अंदर आदमी
मुंबईवरून येत
एक पिकअप,
बैठे था ना पूरा,
होता.
आता माग एक पिकअप बादशाह तळ्यावर कमी
बेचारा रिटर्न आया.
काय झालं?
नहीं, इसका बोला, पीछे पीछे इसका बोला,
ये जबानी थी.
बोला ना, काय झालं बोला.
अभी क्या इसका बोल, पीछे का बोल.
बोला
100च्या स्पीड मध्ये
बोल
होतं ना.
खांबळ्याला ठोकलाय.
बोल, हाँ बोल बोल बोल, क्या बोला?
हा, बोलो ना अभी क्या?
काही कारण नसताना फक्त गाडी
गाडीत आहे ना अजून एक माणूस होता, तर मागं बसलेला होता.
बर.
त्याने तो परत जाऊन आला गाडीपाशी. मग त्यांनी सांगितलं पोलिसांना का यांनी बोले उडवलेलं बोले. हे दोन्ही स्पीड गाडी अशी नागिनसारखी नाचत झाली.
म्हणजे ह्याच गाडीत होता का तो?
हा, या जडी तो मागं होता, तो आळंदीला
म्हणजे गाडी
हा, तो
चालला होता.
नागीसारखी चालत होती का?
माग होता,
हा हा,
तो प्रवासी होता का कोणी?
डोंगरे डॉक्टरच्या
तो
प्रवासी होता तो.
हॉस्पिटल पासून बसला.
परवाशी होता तो, बसून आलता. तर त्याला आरवीला सोडलं त्यांनी. आरवीला सोडल्यानंतर परत ह्या नायरा पंपावर आला. मग तिथं गाडी त्यांनी धरली, अँब्युलन्सवाल्यांनी गाडी धरली.
अच्छा, म्हणजे त्या बिचाऱ्याने माहिती दिली तुम्हाला.
हो.
हा.
साहेब, हे अजून म्हणजे याच्या पुढे अजून एक पिकअप होती. हे रील्सच्या आता झालेला ऍक्सिडेंट आहे.
बर बर.
म्हणजे पुढे एक अजून पिकअप होती.
म्हणजे ते जे नागिन डान्स वगैरे करतात त्या?
हा.
हां
हा, तो त्याचा व्हिडिओ शूटिंग काढत होता मागच्या गाडीचा, त्याच्यामुळे हे ऍक्सिडेंट घडलेलं आहे.
हां. अच्छा, भयानकच आहे.
आणि या तरकारी गाड्यावाल्यापासून खूप खूप धोका आहे आम्हाला. म्हणजे आमची जी वस्ती सगळे रोड असल्यामुळं वारंवार ऍक्सिडेंट होऊ राहिली आणि.
सुनंदा.